नवरात्रीमध्ये मंदिरात गेल्यावर देवीची ओटी भरायची कशी? ओटी भरण्याचे विभिन्न प्रकार आहे, परंतु शास्त्राने किंवा मी जसं भगवतीची ओटी भरतो तसं तुम्हाला सांगतो. चला जाणून घेऊया. अहिल्यानगर काळमाता तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं 9 दिवसाची विशिष्ट पूजा, विशिष्ट सेवा मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. म्हणून अवश्य चॅनल सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर जाणून घेऊया सर्वप्रथम ओटीला लागणारं साहित्य. देवीला नऊवार किंवा सहावार साडी, जसं आपण एखादा नवरीला आहेर घेऊन चाललोय अशी साडी आणायची. यथाशक्ती जितकी छान काठपदराची साडी आणता येईल तेवढी आणायची. चोळीचं खण त्याच्यावर असावं. शहाळ, कच्चं नारळ, खोबऱ्याची वाटी, भंडारा, अखंड तांदूळ, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, काजू, मनुके, 5 लवंग, जायफळ, वेलची, 2 नागवेलीचे पानं आणि त्या पानांवरती पांढऱ्या कलरची सुपारी. हळद कुंकू हे हळदीचंच असावं. त्याचसोबत माता भगवतीला प्रिय असणारा बांगड्या. आपल्याला बांगड्या ज्या आहेत ते 1 डझन किंवा 2 डझनच्या मात्रेत हिरव्या बांगड्या छान सुंदर सुरेख न्यायच्या. देवीला नैनात भरण्यासाठी काजळ, पायाला लावण्यासाठी महावर, 16 प्रकाराचा शृंगार जो काही तुम्हाला अर्पण करता येईल तो 16 प्रकारचा शृंगार आणि जोडवे जे असतात ते देखील देवीला सौभाग्याचं प्रतीक म्हणून अर्पण केलं जातं. नथ जे असते ते देखील वटी भरण्याच्या साहित्यात वापरलं जातं. फुलं जे आहे त्या फुलांमध्ये काही जरी नाही ठेवलं तर मोगऱ्याचा गजरा किंवा चाफ्याच्या फुलाची वेणी मात्र अवश्य ओटी भरण्याच्या साहित्यात असावी. आणि अशाच प्रकारे मी तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून भगवतीच्या सेवेची आणखीन माहिती देत राहणार आहे. ओम काली.